फेसबुकवर मैत्री झालेल्या एका अनोळखी महिलेनं 55 लाखांना गंडा घातला. यातून एका कृषी अधिकाऱ्यानं विष घेऊन आत्महत्या केली. त्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. आता पत्नीच्या तक्रारीवरून तपास सुरू करण्यात आलेला आहे. पण नेमकी फसवणूक कशी झाली आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
सायबर गुन्हेगारीने सध्या चांगलंच डोकं वर काढलंय. काही ना काही नवीन शक्कल लढवत सायबर गुन्हेगार नागरिकांना सहजपणे आपल्या जाळ्यात ओढतायत आणि लाखो रुपयांना लुबाडतायत. पण अशा फसवणुकीतून आत्महत्येच्या घटनाही वाढतायत. पालघरमध्ये अशाच फसवणुकीमुळे 6 जून 2025 रोजी आत्महत्येची घटना घडली. जव्हार पंचायत समितीत कृषी अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या प्रशांत पाटील यांची जवळपास 56 लाखांची फसवणूक झाली आणि त्याच नैराश्यातून त्यांनी त्यांचं जीवन संपवलं. प्रशांत पाटील यांची फेसबुकवर एका अनोळखी महिलेसोबत मैत्री झाली होती. या महिलेनं हापको ऑइलच्या व्यवसायाचं पाटील यांना आमिष दाखवलं. आमच्याकडून ऑइलची स्वस्तात खरेदी करून त्याची विक्री केल्यास भरघोस नफा मिळेल असं सांगितलं. सुरुवातीला त्यांना या महिलेकडून ऑइल मिळालं, मात्र त्यानंतर खरा खेळ सुरू झाला.
डिसेंबर 2023 पासून ते पैसे देत आहेत. ते आता लास्ट 1.5-2 महिन्यापर्यंत ते पैसे देत होते आणि परिस्थिती अशी झाली की त्यांनी त्याकरता स्वतःच्या पत्नीचं सोनं 35 तोळे सोनं जवळजवळ आहे ते विकलं किंवा गहाण ठेवलं. त्यानंतर त्यांनी त्या ठाणे जिल्हा ते सहकारी बँक आहे त्या बँकेकडून कर्ज काढलं. मित्रांनासुद्धा सांगितलं, मित्रांकडून अनेक रुपयांचं कर्ज त्यांनी घेतलेलं आहे.
या फेसबुक फ्रेंडनं प्रशांत पाटील यांना जवळपास 55,79,300 रुपये विविध बँक अकाउंट्समध्ये भरण्यास भाग पाडलं. त्यासाठी प्रशांत पाटील यांनी बायकोचे 30 तोळे सोन्याचे दागिने विकले होते. आपल्या मित्रांकडून देखील त्यांनी पैसे उधार घेतले, मात्र त्यानंतर ऑइल मिळालं नाही. त्यामुळे कर्जाची परतफेड कशी करायची ही चिंता त्यांना लागली होती आणि याच सर्व तणावातून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं.
प्रशांत पाटील हे आपल्या कुटुंबासह नाशिकच्या उंटवाडी परिसरातील तिडके नगरमध्ये याच मातोश्री अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावरती राहत होते. दरम्यान कर्जाची परतफेड कशी करायची आणि इतर ताणतणावातून त्यांनी आपल्या राहत्या घरी विषारी औषध सेवन करत 6 जून 2025 रोजी आपलं जीवन संपवलं होतं. यानंतर कुटुंबावरती देखील दुःखाचा डोंगर हा कोसळला आहे. त्यांच्या पत्नी देखील आपल्या गावी निघून गेल्या आहेत, तर इतर नातेवाईक देखील कॅमेरासमोर कोणीही बोलत नाहीयेत.
त्यांच्या आत्महत्येनं 6वीत शिकणारी मुलगी आता पोरकी झाली आहे, तर त्यांच्या पत्नीनं आता नाशिकमधलं घर सोडलंय. सुरुवातीला पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. त्यानंतर पत्नीच्या तक्रारीनंतर सायबर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रशांत पाटील यांच्यासह अनेकांची अशा प्रकारे ऑइल व्यवसायाच्या नावाखाली फसवणूक झाल्याची शक्यता आहे.
पद्मा चिकटेंना ओळखत नाहीत, काय नाही, अननोन व्यक्तीकडून आलेली आहे. त्यांनी ती ॲक्सेप्ट केली. ॲक्सेप्ट केल्यानंतर त्या महिलेने त्यांना सांगितलं की आपण हे जे हापको ऑइल आहे याचा व्यवसाय करूया. मी आयुर्वेदामध्येच काम करते आहे त्या कंपन्यामध्ये, तर तुम्ही हे ऑइल खरेदी करा आणि आम्ही ते ऑइल परदेशामध्ये पाठवू. आमचा व्यक्ती येईल, ते ऑइल खरेदी तुमच्याकडून घेईल आणि परदेशामध्ये पाठवून देऊ. तुम्ही फक्त ते खरेदी करा. आणि ह्या व्यक्तीने त्यावर विश्वास ठेवला. सुरुवातीला 1,59,000चं त्यांनी ऑइल खरेदी केलं. खरेदी केल्यानंतर त्यांनी काहीतरी सांगितलं की नाही, तुम्हाला एवढीशी छोट्या ऑर्डर करता आम्हाला मनुष्य पाठवता येणार नाही, छोटी ऑर्डर आहे, तुम्ही मोठी ऑर्डर घ्या. मग मोठी ऑर्डर करता हे म्हणजे माझ्याकडे पैसा नाही शिल्लक. मग त्यांनी सांगितलं की असं करतो, आम्ही तुम्हाला एक कुरिअर पाठवतो, त्यामध्ये तुम्हाला विदेशी चलन म्हणजे फॉरेन करन्सी त्यामध्ये असणार आहे. ती फॉरेन करन्सी तुम्ही तुमच्या इंडियन करन्सीमध्ये करून घ्या आणि करन्सीमध्ये करून मग ते ऑइल परचेस करा.
गेल्या काही दिवसांपासून सायबर फसवणुकीमुळे आत्महत्येच्या घटनाही वाढतायत. यात अगदी लहान मुलांपासून तरुणांचाही बळी जातोय. त्यामुळे आपली फसवणूक होऊ नये यासाठी सावध राहणं आवश्यक आहे.
ती व्यक्ती एकतर तिचं सारासार विवेकबुद्धी वापरून तिने बोललंच तर ती त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधते पोलीस, मानसोपचार तज्ज्ञ यांच्या मदतीने. मात्र नाही बोलू शकली तर मग मात्र मी म्हटल्याप्रमाणे निराशेचं विचारांचं चक्र, डिप्रेशन आणि त्या डिप्रेशनमधून येणारी हतबलता.
अशी सायबर फसवणूक थांबवणं पोलिसांसमोरही मोठं आव्हान आहे. त्यासाठी आपली वैयक्तिक माहिती, OTP कुणाबरोबरही शेअर न करणं, सायबर गुन्हेगारांनी दिलेल्या कोणत्याही आमिषाला किंवा धमकीला बळी न पडणं गरजेचं आहे. शेवटी काय, सावधान राहाल तर सुरक्षित राहाल. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.